देशाला जर समृद्ध बनवायचं आहे, तुमच्या मुलाला जर आपल्याला सुजाण नागरिक बनवायचं आहे, तर सुरुवात तुमच्यापासून करा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, charity comes from home. आपल्याला स्वतः आधी स्वतः एक एक्झाम्पल सेट करायचं आहे तुमच्या लहानग्यांसमोर, तेव्हा तुमची लहान मुलं आहेत ना, ती पुढे जाऊन देशाचं भवितव्य घडवणार आहेत. त्या मार्गदर्शनाचा एक जो गाभा सांगता येईल तो गाभा हा होता की एक सुजाण नागरिकांची पिढी तयार झाली पाहिजे, तेव्हाच आपला देश समृद्ध होईल. सुजाण नागरिक म्हणजे काय? सुजाण नागरिक आपल्याला असं वाटतं सुजाण नागरिक म्हणजे काय, नेमकी त्याची व्याख्या काय तर आपल्याला मांडता येणार नाही. जो 15 ऑगस्ट 26 जानेवारीला एक दिवसासाठी आपलं देशप्रेम दाखवतो तो सुजाण नागरिक झाला का? तर नाही. सुजाण नागरिक म्हणजे जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की जात धर्म ह्याच्या पलीकडे पण आपण या देशाचे नागरिक आहेत आणि जो दुसऱ्या जातीचा आहे, दुसऱ्या धर्माचा आहे, तो आपलाच भाऊ आहे. ही जी भावना आहे ती आपल्या सर्वांना जोडणारी आहे. हाच आपल्या लोकशाहीचा पाया आहे आणि त्याच्यावरच आपला देश हा टिकून आहे. आता आपण पाहिलं की आपल्या शेजारच्याच देशामध्ये बांगलादेशमध्ये जे चाललेलं आहे ते आपल्या भारत देशामध्ये कधीच शक्य होणारच नाही. ह्याचं जर खरं कारण जर जाणून घ्यायचं असेल तर आपला जो इतिहास आहे, आपली जी संस्कृती आहे ती एवढी समृद्ध आहे. त्या संस्कृतीचा हा आता काही अंशी आपल्याला आपल्या समृद्धीचा विसर पडलेला आहे की आपण नेमके कोण होतो, आपले पूर्वज नेमके कोण होते. फक्त एक दिवस काहीतरी एक 26 जानेवारी 15 ऑगस्ट ह्या दिवशी यायचं आणि आपण घोषणा द्यायच्या, भारत माता की जय, वंदे मातरम, ह्याने आपण आपल्या देशाला जशी महासत्ता बनवायची आहे तशी बनवू शकणार नाही. कदाचित बनवू पण त्याला खूप काळ लोटेल. आपल्यालाच स्वतः जबाबदारी घ्यायची आहे. हा, सरकार काहीतरी करते त्याचा आपण लाभ घ्यायचा, सरकार काहीतरी करते, सरकारने हे नाही केलं, सरकारने ते नाही केलं, असं सांगण्यापेक्षा मी देशासाठी काय करणार आहे, ही जी भावना आहे ना हीच मोठी आहे. आपण तुलना करायला बसतो, अरे यार आपल्या बाजूला हा आहे, ह्याने हे नाही केलंय, त्याने नाही केलं तर मी काय करणार, कचरा जो आहे तो कचरा त्याने टाकलाय, त्याचा कचरा आहे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. पण ही जी भावना आहे ना, रस्ता आपला आहे, रस्ता माझा आहे. जेव्हा एखादी आपण माझा आणि आपला ह्याच्यामध्ये खूप संभ्रम करतो. भारत माझा देश आहे असं सांगितलं जातं, भारत आपला देश आहे असं का नाही सांगितलं जात? तुम्ही विचार करा थोडासा की भारत माझा देश आहे, भारत आपला देश का नाही? आपली प्रतिज्ञा आहे आपल्याला इंग्रजीमध्ये पण India is my country, India is not our country असं का नाही? कारण जी गोष्ट माझी आहे ना त्याबद्दल मला प्रेम आहे. माझ्या घरात मध्ये जर कचरा असेल तर तो मी साफ करणार, पण आपल्या रस्त्यावर कचरा असेल तो मी नाही करणार. का? कारण तो आपला आहे. माझं जे आहे ते मी स्वच्छ ठेवणार, पण आपलं आपलं मला स्वच्छ ठेवायचं नाही. मी का जबाबदारी घेऊ, दुसरं कोणतरी करेल, पण माझं माझं मीच करणार.
आता मागेच एक असा प्रकार घडला होता. शाळा माझी आहे की आपली आहे, मला ह्याबद्दल बोलायचं नाही, माझी शाळा की आपली शाळा. 5-6 वर्षांपूर्वी आहे ना, एक आम्हाला असा एक लोगो दिला होता जो सर्व शिक्षा अभियानाच्या आधी. तो लोगो असा होता की माझी शाळा, आपली शाळा असं नव्हतं. शाळेमध्ये खूप काही सोयी सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केला जातो आणि मला असं वाटतं की गावातल्यांनी तेवढं लक्ष द्यायला पाहिजे. गावातल्यांना समजा असं वाटत असेल सरांची शाळा आहे, सरांची शाळा नाही. मला एक ऑर्डर आली, मला ह्या शाळेतनं दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, पण ही शाळा, ही वास्तू तुमची आहे, ती तुम्हालाच टिकवायची आहे. जेव्हा शाळेमध्ये चोरी होते किंवा इतर काहीतरी असं काहीतरी घडलं जातं, तर ती जबाबदारी सरांची नाही मिळत, हे समजणं गरजेचं आहे. खूप जणांना असं वाटतं, अरे सर येतील, सर हे झालं, सर ते झालं. मला नका सांगू, त्यासाठी तुम्ही काय करतील ते सांगा. आपल्याला एवढंच सांगायचं आहे मला. Thank you.